नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता 2:30-3 वाजलेत. तर ॲक्च्युली पाऊस आहे ना, बारीक बारीक रिमझिम रिमझिम पडायला सुरुवात झाली आहे. गावाकडे शक्यतो आहे ना दुपारनंतर पाऊस पडतो. तर गावाकडे आलो आहे, जरा kakadya वगैरे बऱ्याचशा लागल्या आहेत. रोज एखाद दुसरी काकडी काढतो आम्ही. त्या दिवशी तर बऱ्याच काढल्या होत्या, म्हणजे मला वाटतं 12-13 kakadya होत्या असतील. तर काकड्यांचं कसं आहे, मग ज्यांच्या लागल्या नाही आहेत ना त्यांना द्यायच्या. मामाकडे पण एक दोन kakadya गेल्या, अजून वरती बऱ्याच जणांना गेल्या. कारण होतं कसं, तेव्हा त्यांच्या लागतात तेव्हा त्या आपल्याला देतात. मग असं देवाणघेवाण ती चालूच राहते आयुष्यभर. तर आपल्या kakadya बऱ्याच लागल्या होत्या, त्या शेतातल्या kakadya निम्म्या निम्म्या काढलेल्या आम्ही. त्या घराजवळच्या पण कशा आहेत, आता मुंबईला थोड्याफार नेऊ आणि आता इथे ज्या आहेत त्याचं काय ना काहीतरी बनवतो आहे. तर तिकडे शेतामध्ये आहेत ना kakadya बऱ्याच लागल्यात. आता इथे एक मोठीशी काकडी होती, ती काढूया आणि नेऊया. ही बघा, इथं पण एक आहे, ही त्यातल्या त्यात अजून तेवढी मोठी नाही आहे. ही बघा, काय काय ज्या झाल्यात ना त्या भरपूर मोठ्या मोठ्या झाल्यात. इथं पण एक होती मोठी मोठी, इथं तरी इथे होती गवतामध्ये, ती भरपूर मोठी झाली. त्या मोठ्या kakadya कशा जास्त इथं ठेवून पण फायदा नाही, ते मग एकदम जून झाल्या की मग त्या आपण खाऊ शकत नाही, त्याच्यापेक्षा मग त्या काढलेल्या पत्करतात असं आहे. इकडे तर लागतील kakadya, बऱ्याचशा kakadya लागतील. हा जो काय बनवला आहे ना आपण, तर हे बघा इथं पण एक छोटीशी काकडी दिसली का, ही बघा लपते ती, लपून लपून आहे. तर इथली एक काढूया पटापट आणि हेवंदं बनवूया आज खास असं हेवंदं. इथं एक मोठीशी होती, हां ही बघा, दिसलं काय, मोठीच्या मोठी आहे ही बघा. हां हे मोठी झाली काकडी भरपूर. ही बघा एवढी मोठी आहे ती, मोठीच्या मोठी काकडी आहे. आणि पाऊस पण सुरू झाला आहे. छत्री आणलेली म्हणून बरं झालं, मला वाटलेलंच पाऊस येईल. तर एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या मंडळी ह्या kakadya झाल्यात. आणि ह्यांना हे दात दिसतंय तुम्हाला, हे ब्लॅक कलरचे, तर एकदम गावठी काकडी आणि तेवढीच फ्रेश. म्हणजे काकडी ओळखायची असेल ना घेताना गावाकडच्या kakadya, तर अशा ओळखू शकता. ही गावठी काकडी प्रॉपर. तर चला पाऊस आलाय, पटापट घरी जाऊया. चला मंडळी, काकडी काढता काढता आला पाऊस, पण काकडी घेऊन आलो आहे. अशा मोठ्या मोठ्या kakadya ॲक्च्युली बऱ्याचशा झाल्यात. गावाकडचं हे तवसं, तर तवशाच्या बऱ्याच रेसिपी करतात. तर हेवंदा आलं, पोळ्या बनवतात, त्याच्यानंतर घारे बोलतात त्याला, त्यानंतर पातोळ्या आलं, अशा बऱ्याच गोष्टी केल्या जातात. तर आज हेवंदा बनवते आपण खास. हेवंदा भात कापणीतून ॲक्च्युली खायला मजा येते भरपूर. तर आता भात कापणीचा सीझन चालू होतो आहे, तर त्याच्या अगोदर म्हटलेलं करूया गावच्या काकड्यांचा काही काही खास या लोकल रेसिपी. माहिती नाही मुंबईमध्ये पण हे बनवत असतील ना, असं नाही, प्रत्येक ठिकाणी नावं वेगवेगळी असतात, प्रत्येक भागामध्ये बनवण्याची पद्धत थोडीफार वेगवेगळी असते. तर आपल्याकडं जे हेवंद असतं तर ते आज आपण बनवतो आहे. तर याची रेसिपी तुमच्यापर्यंत येईलच. आज सर्वजण आहोत, गावाकडे आलो आहे, गावचा सगळा वेळ मस्त जातो आहे. अवनी, मयुरी, ताई, आई सर्व एकत्र आहोत. धमाल मस्ती येते. फक्त बारक्या ताईला मिस करतो आहे, तिला काही यायला जमलं नाही आहे, तर ती पण नेक्स्ट टाईमला आपल्याला जॉईंट करेलच. तर ही पहिली पटापट कापून घेऊया, त्याच्यानंतर मग याची खास अशी मस्त रेसिपी बनवूया. गावाकडे पाऊस बघा, दुपारनंतर आहे ना पाऊस शक्यतो येतोच, म्हणजे हे रोजचंच समीकरण आहे. दुपारी 2-2:30 नंतर हळूहळू हळू पाऊस येतोय. तर आज संध्याकाळच्या नाश्त्यासाठी आपण खास हे बनवतोय पावसापासूनचं हेवंद. हा घरासमोरचा आपला परिसर. आणि हां, बरेच जण त्या दिवशी म्हणत होते की पेरूचं झालं काय, तर मंडळी आठवलं म्हणून जस्ट दाखवतोय. हे बाकडं आहे, ह्याला इग्नोर करा. हे खास आपलं प्लास्टरसाठी वापरण्यात येणारं एक बाकडं. आणि हे बघा पेरूचं झाड एवढं मोठं झालं आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी की मी बऱ्याच वेळा म्हणतो, ज्यांना आयुष्यात जगायचं आहे, ज्याला स्ट्रगल करायचं आहे, तो माणूस आपोआप करून तो जगणारच, त्यातून तो बाहेर पडणारच. तर ह्या पेरूच्या झाडाबद्दल तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. ॲक्च्युली हे पालातून आलेलं झाड आहे. जुनं आपलं पेरूचं झाड होतं, त्याच्या पालातून आलेलं हे झाड आहे. त्याच्यानंतर आश्चर्याची गोष्ट मी असं म्हटलं की हा बांध आपण जो घातलेला तो पूर्ण बांध गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला पाठपर्यंत जरी बघितलं तुम्ही तर पूर्ण बांध गेला आहे. पण ज्या पेरूचं झाड आहे त्या पेरूच्या झाडाचा जो बांध आहे तो तेवढा वाचला आहे. ॲक्च्युली त्याचं पण असं आहे की इथे ही जी दगड आहे ती बाहेर आले, ॲक्च्युअलमध्ये बाहेर आले. पण म्हणतात ना देवतारी त्याला कोण मारे, तर तशी ती गोष्ट आहे. ह्या पेरूच्या झाडाला जगायचंच आहे, त्यामुळं हा बांध राहिलेला आहे. ऑब्वियसली पुढे जेव्हा बांधाचं बांधकाम होईल तेव्हा पण हे सगळा बांध काढून मग सगळाच बांध नवीन घालणार आहे. पण पेरूच्या झाडाने <laughs> एवढासा जो बांध आहे तो वाचवला आहे. हे बघा, असं हे पेरूचं झाड ते सुद्धा सुस्थितीत आहे. जे घराजवळ आपल्या ज्या ज्या गोष्टी होत्या त्या आहेत, फक्त काजूचं झाड तेवढं आपण वाचू शकलो नाही. तर चला चला मंडळी, हेवंदा बनवण्यासाठी ही काकडी जी आणली होती ती कापून घेतली बघा. तर काय करायचंय?
हे गुल किसून घ्यायचं आहे, काकडी किसून घ्यायची.
हां, अच्छा,
आणि हे तांदूळ आहेत ना, हे असे थोडे भरडून आणलेले आहेत, असे म्हणजे जाडसर असे थोडेसे भरडलेले आहेत.
ओके, अच्छा अच्छा, बारीक करून घ्यायचे म्हणजे भरडणं म्हणजे जात्यावरती भरटतात ना त्याला बोलतात.
हां, 2 वाटी तांदूळ घेतले. हो हो हो, मिक्सरला लावायचे आहेत तरी पण असे होतात.
ओके, हां,
आपल्याला बारीक नाही करून घ्यायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे बघा, असे जाडसर असं.
बरं ठीक आहे. आता काय करते पहिले?
आता ना पहिला गुल किसून घेते.
हां, ओके. हेवंदा ॲक्च्युली गावाकडे आहेत ना, या टायमिंगला बनवतात शक्यतो. भात कापणीला जास्त बनवतात, म्हणजे भात सकाळी लवकर येतात ना कापायला, मग तेव्हा कसं सकाळी सकाळी आपलं नाश्त्यासाठी पण होऊन जातं ते.
हो. हम्म. आमच्या गावी आहे ना हे तांदळाचंच बनवतात.
हो,
बाकी ठिकाणी काही लोक रव्याचं पण बनवतात, वरीच्या तांदळाचं पण बनवतात.
अच्छा,
आमच्याकडे तांदूळ जास्त पिकतो ना, म्हणून तांदळाचं होतं हे.
अच्छा.
हा गुल आहे ना किसून झालाय, कारण तुकडे टाकलेत ना तर लवकर कसं विरघळल्या जात नाही, म्हणून किसून घ्यायचा.
हां. अच्छा, ओके. तर आता ही जी काकडी आणली होती ना ते आता बघा, नॉर्मली बिया तर घेत नाहीत.
याच्यातल्या बिया आहेत ना नॉर्मली, हो काढून टाकायच्या बिया.
म्हणजे आपण रेसिपी करतात ना गावाला काकडीच्या, म्हणजे या तवश्याच्या, तेव्हा जून बिया झालेल्या असतात थोड्याशा, त्या घेत नाहीत, त्या काढून ठेवतात आणि बाकीचा जो भाग असतो ना त्याची शक्यतो रेसिपी बनवली जाते.
हो, मग सोलायची पण गरज नाही, ते काय.
हो, ते किसून जातो ना साल बाहेरचे.
हो.
किसायला पण काय पटकन होतं, ते नरम असतं. काय.
पटपट किसल्या जातं ते. थोडीफार जराशी साल आली ना तरी चालते, त्याचा कलर पण छान वाटतो जरा.
अच्छा.
तशी आपण साल खातोच ना,
हो हो. हे बघा, हे साल आहे. साल फक्त बाहेरचं जे आहे ते आवरण फक्त राहते, ते पण थोडंफार गेलं तरी हरकत नाही. बाकीचं हे जे हातात उरतं ते फक्त फेकून द्यायचं. तर अशा पद्धतीने हे दोन भाग घेतलेत काकडीचे, हे दोन्ही भाग असे किसून घ्यायचे चांगले.
त्याच्यात आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा ना, गरज लागत नाही.
जरा गरजच लागत नाही, कारण काकडीला ऑलरेडी पाणी असतं ना, त्यामुळे ह्या रेसिपीला शक्यतो बऱ्याच रेसिपींना पाणी लागत नाही, डायरेक्टली होतं. मोठी मोठी tovashi झाली त्यावर्षी भरपूर, व्हिडिओमध्ये बघितलं असतीलच तुम्ही की.
हे एवढी मोठी झालीत ना तरी थोडीफार अशी कोवली आहेत, म्हणजे आपण आरामात खाऊ शकतो अशी आहे.
हां, हो, कारण अजून मोठी झाली असते. याचं महत्त्व आता नाही समजणार, भात कापण्याच्या वेळेला समजतं. जेव्हा ऊन असतं ना वरती, तेव्हा भात कापायचं असतं, तेव्हा हे खातात. ताईने गूळ किसून घेतला आहे आणि त्याच्यानंतर आता काकडी किसते. काकडी वगैरे किसून झाली ना की मग पुढील रेसिपी बघूया. गावाकडच्या ह्या खास रेसिपी. पाऊस काय येतोय जातोय येतोय जातोय. आता असं वाटलेलं जोरात येतोय काय, पण तो नाही, कमी झाला, रिमझिम रिमझिम झाला आहे. मग अशी काकडी आणताना एवढा जोरात आला होता, आता कमी झाला परत. किसून झालं?
हो, किसून झाले बघ.
ओके.
थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
अच्छा.
त्याच्यात ना हे तांदूळ वाटलेले आहेत ना ते ह्याच्यात टाकायचे,
हां हां. ओके. भरडलेले तांदूळ जे तुम्ही मिक्सरला पण करू शकता, आपण जात्यावर केलेले ते, पण मिक्सरला सुद्धा आपण
वाटलेले तांदूळ. हे आईने काय ना जात्यावर काल करून आणले, ते घरी होतेच ना, म्हटलं चला हेवंद करूया.
ते जर नसेल तर शॉर्टकटमध्ये आपण ह्याच्यावरती करू शकतो, मिक्सरमध्ये बारीक करू शकतो.
हो, असं त्याच्यातच आहे ना भिजेल एवढं की काकडी घ्यायची. हे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले.
अच्छा.
हां, हे ना तांदूळ मिक्स केलेत, तर एक मूठभर आहे ना, माझी मूठ म्हणजे 2 चम्मच रवा, तर तेवढा रवा टाकते थोडासा.
तर हे ओके. अच्छा, थोडासाच रवा टाकायचा, काही गरज नाही.
हो, थोडासा एकदम.
चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता हे मिक्स झालंय. त्याच्यात आहे ना हे आपण असे खोबऱ्याचे काप करून घेतलेत, ते टाकायचे असे, छान चव येते जरा.
अच्छा. ओके. अच्छा. बारीक बारीक खोबरं.
आणि हो, बारीक बारीक हे काय असे तुकडे करून घेतले ते टाकायचे आणि वेलची पावडर.
अच्छा. एवढंच ना साहित्य?
हां, एवढंच साहित्य.
ओके.
साधी सिंपल आणि अशी छान लागणारी ही रेसिपी आहे.
ओके. गावाकडचं हेवंद.
गावाला हेवंद बोलतात, तवशाचं हेवंद, किंवा मुंबईला एक सांदण म्हणून याला बोलतात.
अच्छा.
हां, हे असं मस्त मिक्स झालंय बघा. आता आपण ना टोपात टाकायचं आहे.
अच्छा.
हां, ह्या टोपाला बघा असं तेल लावून घेतलंय.
तळाला.
हां, तर मग हे असं थोडंसं फिरवून घ्यायचं तेल.
ओके.
हे तेल का लावायचं की हे चिकटत नाही म्हणून.
अच्छा.
हे आपल्याला असं उलटं करून असं कापता येतं ना व्यवस्थित.
मिश्रण तयार झाले. आता हे टोपामध्ये टाकून घ्यायचं आहे ना? तेल पण चांगलं लावलं आहे.
हो हो, हां हां, हे आता असे टोपात टाकून घ्यायचं. हे काकडीला पाणी असतं ना, म्हणून ते पाणी टाकण्याची काही गरज नाही.
अच्छा. वेगळी रेसिपी काहीतरी आणि पटकन होणार आहे तसं.
वेगळी रेसिपी, पटकन असं कसं नाश्त्याला कसं शिरा वगैरे आपण बनवतोच ना.
हो,
हां, मग हे जरा असं काहीतरी नवीन आणि वर्षातून एकदा हे कधी असं बनतं गावी.
वेगळं.
आई पण बनवते.
अच्छा. पाणी नाही टाकायचं ना?
पाणी नाही टाकायचं.
हे काकडीचं पाणी आहे तेच पाणी.
हो हो.
आणि ह्याला एक म्हणजे कमी याच्यावरती शिजवावं लागेल असं ना, स्लो गॅसवरती किंवा कमी.
कमी याच्यावर शिजवायचं आणि थोडा एक 10-15 मिनिटांनी आहे ना तवा ठेवायचा आणि तव्यावर ठेवायचं.
हां. अच्छा अच्छा.
हां, 10-15 मिनिट म्हणजे ह्याला प्रॉपर आहे ना अर्धा तास लागतो.
ओके.
ते आता मी हे चुलीवर ठेवते. थोडीशी एक उकाली आली ना की आपल्याला लगेच त्याला तव्यावर शिफ्ट करायचं.
निमरस ठेवायचं आहे त्याला.
हो, म्हणजे ते करपत नाही, खरपूस म्हणजे भाजल्या जातं, शिजला पण जातं प्रॉपर.
ओके. हे उंद मंडळी जी काय प्रोसेस होती ती झाले. आता ते ठेवलेलं आहे चुलीवर. आता त्याला एक उकळी आणायची आणि त्याच्यानंतर ताई म्हणाली की ते निमरस ठेवायचं. निमरस म्हणजे भात कसा आपण ठेवतो तसं, तर ते तव्यावरती वगैरे ठेवायचं आहे. तव्यावर किंवा मग तुम्ही नॉर्मली निखाऱ्यावरती पण ते ठेवू शकताय. आणि मग ते थोड्या वेळाने तयार होईल तेव्हा मग नाश्ता करूया. संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ शक्यतो आलो नाही इकडे आम्ही. रोजच्या रोज काहीतरी असं इंटरेस्टिंग नवीन नवीन नाश्ता बनवायचं चालू असतं. हा घराच्या पूर्ण समोरचा परिसर, घराचं बांधकाम चालू झाल्यापासून इकडचा सगळा तुम्हाला परिसर जसा पण पाठ झाला असेल. आपला समोर राजवाडा, ज्याचं की काम आत्ता जस्ट गणेशोत्सवामध्ये खालच्या भागाचं काम 90% तरी पूर्ण झालं आणि आपण घरी राहायला आलो आहे.
इकडे निंब काय लागलीच नाही यावर्षी, त्याला बऱ्याच 2 वर्ष निंब लागलीच नव्हती खरं तर, आणि यावर्षी आता थोडी थोडी लागायला सुरुवात झाली आहेत. हे बघा दिसत आहेत का? तरी पण अजून एक 20 एक दिवस जातील. निंब ना स्लो मोठी होतात, एकदम पटापट होत नाहीत.
हे बघा असं आहे ना, हे थोडी थोडी उकाली आली आहे बघा. हे बघा हे.
हां ओके.
हां, तर आता आहे ना, हळदीची पानं असतात ना, ती अशी हे करायची आणि ह्याच्यात अशी खोमसून ठेवायची.
हां. अच्छा
त्याच्याने एक ना चव छान येते. अशी गाठ बांधायची त्या हळदीच्या पानांना आणि अशी ठेवायची.
ओके. अच्छा. हे बघा खालून जेव्हा असा तव्याला लागते ना, तव्याची ऊब मग ह्याला लागते आणि ते मस्त होत आहे बघा.
हळदीचा स्मेल पण भारी येतोय.
अशा प्रकारे मंडळी हे उंद तयार झालं आहे. तयार झालं म्हणजे होईल 10-15 मिनटामध्ये. ते काय निंबारलं ना तर काय टेन्शन नाही. तर अशा या साध्या सुध्या आणि मस्त आरोग्याला चांगल्या म्हणजे हेल्दी रेसिपी असतात गावाकडच्या. आणि हे जेव्हा भात तयार होतं ना, त्या नवीन भाताची खीरसुद्धा अप्रतिम असते. जेव्हा आपलं भात हे सगळं तयार होईल तेव्हा भात कापणीनंतर आहे ना, यावर्षी आपला तर तांदूळ नाही पण नवीन तांदूळ मिळून जाईल. तर नवीन तांदळाची आहे ना खीर असते, तीसुद्धा अप्रतिम असते. तर ती पण आपण बनवूया तेव्हा. पण आज तर हेवंदा बनवलं आहे. चला मंडळी थोड्या वेळात हेवंदा तयार होईल, मग खाऊन वगैरे दाखवतो कसं झालं आहे. पाऊस मंडळी रिमझिम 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 आहे, तो काय जायचं नाव घेत नाही, बारीक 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 पडतोयच, थोडा वाढतोय. आता एकदम बुंदाबांदी होते. अवनी मजा येते ना गावी? काय करते तू गावी?
जेवण करते, अभ्यास करते.
आणि रेतीमध्ये कोण खेळतं? पाटी वाळूमध्ये तूच खेळते ना? ABC काढलेला आणि काय हत्ती काढलेला ना? आणि फ्लावरसोबत कोण खेळता?
मी खेळ
फ्लावर काढ, काढ तू फ्लावर. ठेवू इथे खाली तुला.
नका.
मग कसं काढणार? काढा. तर ही मंडळी सोनकीची फुलं आहेत, मस्त.
नाही काढलेलं.
नाहीत काढायला तुला?
फार मोठे आहे ना मधून.
हात मोठे आहेत म्हणून काढता येत नाही. अच्छा.
तुम्हाला येतात.
ही बघा, ही मंडळी सोनकीची फुलं. आता बऱ्याच ठिकाणी ही फुलं, हां हां, सोनकीची फुलं मस्त दिसतात बघायला.
इथे पण, इथे पण.
तर ही अवनीला आवडतात भरपूर. किती आणलीत फ्लॉवर? किती आहेत?
1 2.
1 2 मोज, 1 2 3 4 5. सनफ्लावर. अच्छा, याला बोलते ती. तशीच दिसतात ना. अवनी सोनकी आहे, सोनकी. काय सोनकी? सनफ्लावर मोठं असतं. हां, झालं की नाही?
झालं झालं.
आहे ना.
हे बघ झालं.
बराच वेळ होता नाही आता काय.
तर निकाऱ्यावर होतं ना ते.
हां हे बघा, तर हे साधारण शिरा नाव नाही हे म्हणलं गावात.
हा, साधारण शिराच हो. असं ना टाकून बघायचं, असं व्यवस्थित वर आलं ना मग शिजलं समजायचं.
हो. हां ओके. तर ॲक्च्युली हे होतं अर्धा पाऊण तास, म्हणजे आता तर आपण इस्तो आता परत केलेली ते झालंय तसं.
झाल्यावर आहे ना थोडं थंड व्हायला ठेवायचे, असं थोडं थंड व्हायला ठेवलेलं.
अच्छा. आणि काय तुझं हे laptop?
अवनी
ABCD.
ABC
ABCD आहे.
हे ना आता असं ताट घ्यायचं आणि ताटात असं
हां हां पलटी मारायचं.
उकडी करायचं. हा
येईल ते खाली.
हा, ते खाली येतं.
हां हे ह्याने उचल.
हा, हे झालं,
हां केक झाला तयार.
केक झाला.
अरे वा, केक आहे ना मस्त.
केक.
काय भारी दिसतोय ना.
कसला cake?
Happy birthday.
Happy birthday. अवनीचा cake.
चला केक कापायला येऊनी ये ना,
जा अवनी, ये केक कापायला ये. तयार कर, जा जा लवकर कापूया जा.
लवकर ये.
हां हां आतू सोबत.
ये. हा हा, हात पकड माझा, खाली बस. हा
त्याचे बारीक बारीक पीस करून घ्यायचे ना.
असे. हा.
अवनी काय आहे? केक ना.
असे पीसेस करून घ्यायचे जसे पाहिजेत तसे.
मस्त.
पिझ्झा झाला, पिझ्झा.
पिझ्झा. अच्छा काय काय आहे? केक आहे, पिझ्झा आहे, सगळं ना.
हे खायला खूप छान लागतं. काकडी असते ना, काकडी मुले खूप छान लागते खायला.
पिझ्झा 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 झाला.
पिझ्झा आहे पिझ्झा. हो ना, चांगला झाला सुटसुटीत नाही.
हा, तांदळाचं छानच होतो.
हे बघ, त्याला चॉकलेट आहे.
फक्त हे ना थोडंसं म्हणजे आपण जे थोडं म्हणजे पातळ असतं
हां हां
मी असं पप्पा
ना, ते थोडं घट्ट झालं ना की तवा ठेवायचा
हां
पप्पा पप्पा असं खायचं
आणि तव्यावर ठेवायचं, म्हणजे आरामात होतं.
असं
असं
खायचं.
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 खाणार आहे तो केक?
खाणार आहे देऊ खायला?
नको.
मम्मा, हे बघ केक झाला.
<laughs>
<laughs> हे झालं
नाही बघितला.
नाही बघितला.
आपलं हेवंग.
मम्मा, तो बघ केक बघितला.
बघितला मी, मस्त आला.
हे म्हणजे तयार झालंय. पीस घेऊया एक खायला.
प्लेट दे ना, प्लेट दे.
चला तर हा एक पीस काढलाय, हा बघा मस्त फ्लेवर असेल नाही. बघूया.
छान एकदम.
अशा पद्धतीने मंडळी हेवंद तयार झालंय. अवनीच्या भाषेत केक मस्त आलाय. जसा तो रवा केक असतो ना, बेंगलुरू केक काय बोलतात त्याला, जसा तो बेंगलुरू केक असतो ना त्या पद्धतीचं झालाय. टेस्ट करून सांगतो.
सॉलिड आहे. आणि जी हळदीची पानं टाकलेली ना त्याने तो हळदीचा फ्लेवर पण ह्याच्यामध्ये उतरला आहे. मस्त झाला आहे. जे गावाकडे अवेलेबल असतं ना त्याच्यातून काही काही गोष्टी अशा बनवल्यात तर शरीराला पण चांगल्या आणि होतात पण झटपट. अवनी काय करते? अवनी हे बघ मम्मी खाते.
हे बघ मम्मा खाते. हे मम्मी खाते बघ.
ना ना अवनीला नको आहे.
मस्त आलं.
हा ना, मस्त, म्हणजे चांगलंच झालं आहे बाजूला इथे.
कॅरमेल सारखं जमा झालं ते. ते कॅरमेल कस्टर्ड लावतो ना.
हां, ते करपलं आहे ते पण छान वाटतंय. ते थोडंसं ते हां चांगलं झालं आहे काय?
करा आले ते छान ब्राऊन.
आवडला?
मस्त.
एक खाल्लं आहे, परत खातोय. मस्त आलं आहे ते. हेवंदा गावाकडचा.
टोपातलं.
टोपातलं हेवंदा. गावाकडचा संध्याकाळचा नाश्ता पण होऊन जातो काय ना काहीतरी, आणि आपला चांगलं पण शरीराला. अवनीलाच नाही आवडला. अवनी अजून खाल्लंच नाही आहे. गोड लागलं की खाईल बरोबर ना अवनी?
काय राजू?
मस्त नाश्ता झालाय. सर्वांसोबत नाश्ता करायची मजाच काय भारी. म्हणजे मला तर तो रवा केकच वाटतोय, ह्याच पद्धतीचा झाला आहे. आणि ह्या गेल्या वर्षभरात जास्त काही गोष्टी करायला घरी जमल्याच नव्हत्या. तर आता कसं आहे, घर झालं आहे आपल्या घरात, कसं आपल्या मनाप्रमाणे काय पण करता येतं. तर आज हेवंदा बनवलेलं गावाकडचं तोवशाचं हेवंदा. ते पाटोळे वगैरे बनवायचे आहेत, ते परत कधी येऊ तेव्हा करू. ते काय जमलं नाही यावेळेस करायला. हळदीचे पाटोळे ते पण मस्त लागतात खायला. पाऊस बघा कसा दिसतोय तिकडे, त्या डोंगरामध्ये धुकं दिसतंय बघा एकदम. आपल्याकडे अजून संध्याकाळपर्यंत धुकं आलं तर येईल. आता काय संध्याकाळ संध्याकाळ होतच आले तसे पण. चला मंडळी, नाश्ता झाला आहे, संध्याकाळ पण झाले. तर गावाकडच्या अशा खास लोकल रेसिपी तुमच्यापर्यंत येत असतात. हे कोकणामध्ये खास करून हे हेवंदा बनवलं जातं. याचं नाव कदाचित तुमच्याकडे वेगळं असेल, ते नक्की कमेंट करून सांगा. पण आमच्याकडे हेवंदा म्हणतात आणि या सीझनला हे भरपूर खातात, कारण गावाला आता ही tovashi असतात. बाजारू ज्या kakadya असतात त्याचं हे जास्त करून आमच्याकडे बनवत नाहीत. या ज्या आता पावसाळी kakadya मिळतात त्या काकड्यातूनच हे आपण बनवत असतो. तर चला मंडळी, आता संध्याकाळ झाले तर बाकीचं काय आवरावर करूया. गावाला आलो आहे तर मस्त दिवस चाललेत, तर तुम्हाला पण चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. तर चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.